नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणा करण्याबाबतचा 3 जुलै 2024चा हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये नवीन जे काही बदल करण्यात आलेले आहे ते सांगतो. तर बघा, जे काही वयाची अट आहे ते वाढविण्यात आलेली आहे. आता 21 ते 65 वर्ष या वयोगटातील महिला अर्ज करू शकणार आहे. यामध्ये राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलासुद्धा अर्ज करू शकते. पण यामध्ये अजून एक नवीन पॉईंट ॲड केलेला आहे, तो म्हणजे एका कुटुंबातील एक अविवाहित महिला म्हणजे एक मुलगीसुद्धा यामध्ये अर्ज करू शकते. तर हा एक पॉईंट ॲड केलेला आहे. त्यानंतर अपात्रता, हा फॉर्म कोण भरू शकत नाही किंवा अर्ज कोणाला करता येणार नाही ते सुद्धा यामध्ये सांगितलं आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमितपणे कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि रुपये 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेल्या बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. त्यानंतर पहा, ज्यांना पेन्शन मिळते 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त पेन्शन मिळते तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर जी शेतजमिनीची अट होती की जमीन 5 एकरपेक्षा जास्त नसली पाहिजे, तर ही अट वगळण्यात येत आहे, म्हणजे कमी करण्यात येत आहे. तुमच्याजवळ कितीही शेतजमीन असली तरी तुम्ही अर्ज करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कागदपत्रे तुम्हाला कोणकोणती लागणार आहे. तर या योजनेमध्ये पहिलं जे कागदपत्र होतं ते म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र लागणार होतं. आता हे सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर आता 15 वर्षापूर्वीचे कागदपत्र तुम्ही देऊ शकता. तर हे कागदपत्र आहे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि जन्मदाखला. या चारपैकी एक कोणतेही डॉक्युमेंट्स तुम्ही देऊ शकता. परंतु लक्षात ठेवा, ज्या लाभार्थी महिलेचा अर्ज भरत आहे त्या लाभार्थी महिलेचं नाव या कागदपत्रांमध्ये 15 वर्षाच्या अगोदरपर्यंत असले पाहिजे. आता ज्या महिला परराज्यातून म्हणजे बाहेरच्या स्टेटमधून आपल्या महाराष्ट्र राज्यात लग्न करून आलेल्या असेल आपल्या महाराष्ट्रातील पुरुषाबरोबर, तर त्या महिला त्यांच्या पतीचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला असेल किंवा अधिवास प्रमाणपत्र असेल, या तीनपैकी एक कोणतीही कागदपत्र देऊ शकतात. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला लागत होता, परंतु आता नवीन GRनुसार पाहिलं तर 2.5 लाखापर्यंतचा उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही येथे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड देऊ शकता. ज्यांच्याकडे पिवळे आहे त्यांनी पिवळे रेशन कार्ड अपलोड करायचे आहे आणि ज्यांच्याकडे केसरी आहे त्यांनी केसरी राशन कार्ड अपलोड करायचे आहे.
पण ज्यांच्याकडे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड दोन्हीही नाही त्यांना मात्र उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारची कागदपत्रे लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी अर्ज करण्याचा जो कालावधी म्हणजे वेळ आहे, पाहू शकता. सदर योजनेत आता दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही केव्हाही अर्ज करा, तुम्हाला जुलै महिन्यापासूनचे पैसे मिळतील. म्हणजे ऑगस्ट महिन्यात तुम्ही अर्ज केला आणि तुमचा अर्ज मान्य झाला तर तुम्हाला जुलै महिन्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याचे 1500 असे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये देण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, म्हणजे तुम्ही केव्हाही अर्ज केला तरी तुम्हाला जुलै महिन्यापासूनचे सर्व पैसे मिळणार आहे. आणि अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अंगणवाडी सेविकांना अर्ज भरण्यासाठी म्हणजे त्यांनी भरलेल्या अर्जापैकी जेवढे अर्ज पात्र ठरतील तर पात्र ठरलेल्या प्रत्येक अर्जामागे 50 रुपये म्हणजे प्रत्येक अर्जाला 50 रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण हा GR आहे. हा व्हिडिओ तुमच्या जवळचे जे काही लाभार्थी आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.